नमस्कार मंडळी. तर मंडळी, तुम्ही म्हणसाल काय खाता आहे हे व्हिडिओ बनवताना. व्हिडिओ बनवताना शेंगा लसूण चटणी, म्हणजे सोलापूरचं शेंगदाणा चटणी खाता आहे बरं का. घरगुती मी बनवलेलं, माझ्या हातानं मी बनवलेलं खाता आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा बरं का. हो का, घरगुती आहे, फटाफट ऑर्डर करा. तुम्हाला दाखवते रिटर्न. तर कसं वाटलं मित्रांनो चटणी? घरगुती आहे, मस्तपैकी हो का, लाल लाल मस्त. फटाफट ऑर्डर करा. तर थांबा, तुम्हाला मागचं कॅमेरा करून दाखवते. जादू जादू बघा, मस्तपैकी चटणी चटणी चटणी. तर फटाफट ऑर्डर करा मित्रांनो, घरगुती आहे, मस्त टेस्ट आहे, चविष्ट आहे का, मस्त मस्त लाल लाल चटणी. तर फटाफट ऑर्डर.